आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर. बघा मित्रांनो, आता कुठे आलो आहे मी, तर निसर्गाच्या या सानिध्यात आलो आहे. आणि कशासाठी, तर माझे व्यावसायिक बिझनेसमॅन आहेत, व्यावसायिक मित्र आहेत कुलकर्णी सर, यांनी माझ्याकडनं लाईटी घेतल्या होत्या. त्याचा व्हिडिओ मगाशी मी बनवला, पण मी आता लाईटीचा कुठलाही उच्चार इथे करत नाही आहे. हा त्यांचा AMRA WOODS या नावाने फ़ार्म हाऊस आहे, खूप छान फ़ार्म हाऊस आहे. जर आपल्याला याचा अनुभव घ्यायचा असेल तर नक्की एकदा मला कॉन्टॅक्ट करा. एक कुलकर्णी सर आहेत, तर ते तुम्हाला या फ़ार्म हाऊसविषयी अजून माहिती सांगतील. वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी इथे त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. निसर्गाच्या सानिध्यात आहे, छान अशी झाडं झुडपं आहेत, तुम्हाला गावी आल्यासारखा फील होईल. काय काय आपलं म्हणजे इथे सुखसोयी आहेत किंवा या फ़ार्म हाऊसवरती तुम्ही काय काय ॲक्टिव्हिटी करता, जरा सांगा आपल्या व्हिडिओच्या मार्फत ग्राहकांना.
ॲक्च्युली हा फार्म आहे तो ॲग्रो टुरिझम जी गव्हर्नमेंटची स्कीम आहे त्याच्या अंडर आम्ही केलेला आहे.
हां.
हां, आणि आंब्याची झाडं आहेत इकडे, पेरूची झाडं, फळ, विविध फळं झाडं आहेत, फुलं झाडं आहेत असं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नारळाची झाडं आहेत. आणि त्याच्याबरोबर आम्ही राहण्याची उत्कृष्ट सोय आहे इथे.
हम्म.
इथे आमचे दाखवतो तुम्हाला, इथे रूम्स आहेत केलेल्या, ते डिलक्स रूम्स आहेत 4, आणि 4 छोट्या रूम्स पण आहेत आमच्या पलीकडे केलेल्या आहे.
हम्म. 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 हम्म.
हां, आणि नंतर राहण्यासाठी हॉल आहे, नंतर जेवणाची सोय आहे इकडे. नंतर एक हो, व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही मिळतं, व्हेज दोन्ही मिळतं.
जेवणामध्ये कसं व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे का? ओके ओके. तर बघा अशा पद्धतीची ही सर्व्हिस देतात.
आणि ब्रेकफास्ट, हां
ब्रेकफास्ट आहे, व्हेज नॉनव्हेजची सोय आहे, राहण्याच्यासाठी डिलेक्स रूम आहे, स्विमिंग पूल आहे, निसर्गाचं हे सानिध्य आहे. तुम्ही इथे तुमचा आनंद घेऊ शकता. क्रिकेट मॅच तुम्ही खेळा, फुटबॉल खेळा, भरपूर अशी जागा आहे.
हो, भरपूर जागा आहे.
तर मी एकदा परत तुम्हाला इथे छोटंसं दाखवतो व्हिडिओच्या मार्फत. बघा असा हा निसर्गाचा हा सानिध्य आहे. हे इकडे अशी त्यांची इकडे रूम आहे बघा, इथे छान गप्पा गोष्टी करू शकता तुम्ही. हे असे भरपूर अशी झाडं आहेत, निसर्गाचा सहवास लाभलाय ह्यांच्या या फार्म हाऊसला. या ना माझ्याबरोबर, मला दाखवा.
हां, चला.
इथे मला वाटतं I think त्यांनी जेवणाच्यासाठी इथे असा हॉल आहे, जेवणाची सोय वगैरे इथे अशी छान अशी होते.
हां, इथे हॉल आहे आणि जेवणाची सोय इथे होते.
ओके, हा असा इकडे स्विमिंग पूल आहे बघा. जर आपल्याला स्विमिंग पूलचा आनंद घ्यायचा आहे तर इथे त्यांनी एक मस्तपैकी असा मुबलक स्विमिंग पूल पण आपल्याला अवेलेबल करून दिला आहे. रेन डान्स पण आहे, तिकडे पण झाडं झुडपं आहेत बघा. असे इकडे रूम सुद्धा आहेत, नवीनच बांधलेले आहेत त्यांनी रूम, डिलेक्स रूम आहेत बघा.
इकडे हा हॉल काळोख आहे.
हा जरा हॉल आहे, काळोख आहे, आता रात्री संध्याकाळची वेळ आहे.
टेबल टेनिस खेळायची,
टेबल टेनिस वगैरे तुम्ही खेळू शकता इथे, कॅरम टेबल टेनिस वगैरे खेळू शकता.
कॅरम.
चला ना पुढे, मला ते रूम दाखवा डिलक्सचे.
बघा, जर असं तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर एकदा तुम्ही मला संपर्क करा.
हे डिलक्स रूम्स आहेत ना.
हे सगळे डिलक्स रूम आहेत बघा, किती छान आणि नियोजन पद्धतीने त्याने अशा बांधलेले आहेत बघा. त्या रूमची चावी आणायला गेलेले आहेत, तर मी तुम्हाला त्याचं दाखवेनच. अशा पद्धतीचे ह्या रूम आहेत बघा. इकडे अशी नारळाची झाडं आहेत. हे परत बाजूला तुमचा हा स्पॉट आहे. हे काय आहे समोर?
ते समोर एक ट्री हाऊस आहे म्हणतो, ट्री हाऊस माचण म्हणतं, माचण ट्री हाऊस.
हां, ते समोर एक ट्री हाऊस म्हणून आहे, जसं त्यांनी बांधलं आहे. इकडे पण असे डिलक्स रूम आहेत. डिलक्स रूमच्या आता लॉक आहे का?
हां, ते आणायला गेलं चावी.
हां, परत आपण इथे स्टॉप करतोय. तुम्हाला मी त्यांनी चावी आणल्यानंतर दाखवतोय, दाखवेन आतले रूम कसे आहेत. बघा, आता आपण जरा व्हिडिओ पॉज केला होता, स्टॉप केला होता, आता त्यालाच पुढे कंटिन्यू करतोय. हे असे या पद्धतीचे हे त्यांनी इकडे डिलक्स रूम बांधलेले आहेत फार्म हाऊसमध्ये. इथे गप्पा गोष्टी तुम्ही छान पद्धतीने करू शकता, फाईन तुमचा वेळ घालवू शकता संध्याकाळचा. आता आतमध्ये आपण रूम तर दाखवतो. बघा, हा बाहेरचा पॅसेज आहे, बाहेरचा पॅसेज आहे. आता आतमध्ये रूम दाखवतो. इथे त्यांनी वायफाय इंटरनेटची पण सोय केली आहे बघा. म्हणजे तुम्हाला इथे इंटरनेटचा काही इश्यू नाही येणार. वायफाय वगैरे तुम्ही इथे यूज करू शकता इथे एका साईडला. त्यानंतर हे आतले रूम आहेत बघा. वा, मुंबईला लाजवतील अशा पद्धतीने इथे आतमध्ये त्यांनी सोयी केलेल्या आहेत बघा. किती छान केलं आहे बघा. डिलक्स रूम आहेत बघा, खरोखर खूप सुंदर. मी माझ्या पद्धतीने, मी मोठा यूट्यूबर नाही आहे, माझ्या पद्धतीने अशा मी माझ्या व्यावसायिकांच्या जाहिराती करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला माझे ग्राहक चांगला प्रतिसाद देतात. एवढंच. हे इकडे अशी रूम आहे, इकडे गाद्या वगैरे आहेत, इकडे कबाड आहे. हा असा ॲस्पेस त्यांनी मोठा असा एक शॉवर कॉमन असा केलेला आहे बघा, खूप छान.
कपाट आहे ठेवायला.
हो, दाखवलं. अजून तुम्ही काय माहिती देऊ शकता याच्याबद्दल की इकडे कधी लोकांची हे असते ॲक्ट येतात इकडे, बुकिंग कधी करतात?
ही या 20 बाय 20च्या, हा 20 बाय 20च्या रूम्स आहेत.
हां.
त्याच्यामध्ये इंडिव्हिज्युअली राहू शकतो, दोघे जण कपल राहू शकतो, फॅमिली राहू शकते आणि जास्त पाच एक माणसापर्यंत आम्ही सोय करतो. जसे एक्स्ट्रा खाली तर गादा टाकून देतो असले तर.
ओके ओके. आणि इकडे कधी बुकिंग करायचं असेल तर कशा पद्धतीने करू शकतो आपण?
हां, बुकिंग तुम्ही नेटवर करू शकता. नेटवर, हां, नेटवर किंवा आणि गर्दी शनिवार रविवारी असते, नंतर पावसाळ्यामध्ये असते,
नेटवरती करू शकता. आणि इकडे जास्त गर्दी कधी असते, कधी लोकांची असते ॲक्ट हे?
साधारणपणे जून ते अगदी फेब्रुवारी मार्चपर्यंत असते गर्दी.
तर बघा, अशा पद्धतीचे ह्यांचा हा जो रिसॉर्ट आहे, फ़ार्म हाऊस आहे, इथे मी आता हा जो व्हिडिओ बनवला आहे तर तिथे मी हा माझ्या सगळ्या सोशल साईटवरती टाकेन, त्याला जास्तीत जास्त रिस्पॉन्स द्या. जर तुम्हाला नंबर हवा असेल तर माझ्याकडनं तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ मी इथेच थांबवतो. धन्यवाद तुम्ही काका, सगळी माहिती व्यवस्थित दिलीत, छान अशी दिलीत.
Thank you, welcome, you are welcome.
नक्की मी माझ्या पद्धतीने ह्याची जाहिरात करण्याचा प्रयत्न करेन.
हो.
Thank you, thank you.